Audio Jungle.
नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात. लातूर शहरातील खर्डेकर स्टॉपवर कार, छोटा हत्ती व एसटी बसचा विचित्र अपघात, तिघेजण जखमी. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते राजीव गांधी चौक दरम्यान तासभर वाहतूक ठप्प. लातूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते राजीव गांधी चौक दरम्यान असलेल्या खर्डेकर स्टॉप येथे आज 22 जुलै रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या दरम्यान एक विचित्र अपघात घडला. MH 25 AJ 4370 या क्रमांकाच्या छोटा हत्ती चालकाने अचानक ब्रेक दाबल्याने त्याच्या पाठीमागून भरधाव वेगात येणारी MH 04 CM 2345 या क्रमांकाची कार छोटा हत्तीवर जोरदार आदळली. तर कारमागून भरधाव वेगात येणारी MH 14 BT 1434 या क्रमांकाची एसटी बस कारला जोरदार धडकली आणि एसटी बसवर पाठीमागून काही मोटारसायकली धडकल्या. या विचित्र अपघातामध्ये कारमधील एक जण आणि मोटारसायकलवरील दोघेजण असे तिघेजण जखमी झाले आहेत. ही घटना कळताच वाहतूक पोलीस आणि एसटी बस आगार प्रमुख हनुमंत चपटे घटनास्थळी धाव घेऊन परिस्थिती हाताळली आणि तासभर खोळंबलेली वाहतूक सुरळीत केली. जखमींना शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले आहे.